ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बॅट आणि ड्रेसवर आहे म्हणून तुमचं अभिनंदन. पूर्ण नियम तुम्ही पालन केलं पाहिजे. उगाच लहान मुलं असतात गाडीत, हा गडबडीत चालवायचं नाही, ओव्हरस्पीडिंग करायचं. काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. दादा, तू पण हेल्मेट वापर. हा?
आता तुमचा जो सत्कार केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं, आणि तुम्ही ह्या सेफ्टी वीकमध्ये लोकांना काय संदेश देणार आहात?
ॲक्च्युली हा गव्हर्नमेंटचा खूप चा- पोलिसांचा जो काय सु- आता सुरू केलेला आहे, हा खूप चांगला उपक्रम आहे, जेणेकरून याच्यामुळे समाजामध्ये अ, जनजागृती पसरेल की सेफ्टी किती इम्पॉर्टंट आहे. So thank you for nice initiative, thank you.
Ichalkaranji पोलिसांकडून हे तुमचा सत्कार करण्यात आला आहे, जेणेकरून हेल्मेट वापरल्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे त्याच्याबद्दल?
हा सर, सर्वांनी हेल्मेट वापरलं पाहिजे. हेल्मेट हे आपल्या सुरक्षेसाठी आहे आणि सर्वांनी वापरावं यात मी प्रत्येकाला उद्देश देतो.
गाडी वापरून जावा, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. सीट बेल्ट वापरून गाडी चालवतो त्याबद्दल तुझं अभिनंदन. आणि इथून पुढे पण कायम असं सीट बेल्ट वापरून गाडी चालव.
मी आणि मित्रपरिवारांना पण हेल्मेट घालायला सांगा.
सर, एक दोन मिनिटं प्रतिक्रिया द्या. इचलकरंजी पोलिसांनी आज जो तुमचा सत्कार केलेला आहे, इतर टायमाला पोलीस फक्त दंड करताना आपण पाहतो, पण आज पोलिसांनी सत्कार देखील केलेला आहे हेल्मेट वापरल्याबद्दल. तुमच्या प्रतिक्रिया काय आहे त्याच्याबद्दल?
आदरणीय पाटील साहेब नेहमीच असे नाविन्यपूर्ण उपक्रम काहीतरी राबवत असतात आणि आमच्या अशा उपक्रमाला त्यांच्या शुभेच्छा आहेत. मी इचलकरंजी येथे बापू साळुंके हायस्कूलला एन सी सी ऑफिसर आहे. तर मी सर्वांना विनंती असं करतो प्रवाशांना की त्यांनीही या पद्धतीनं हेल्मेटचा वापर करावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता इचलकरंजी दृश्य आहेत. इचलकरंजी पोलीस फक्त लोकांना दंड ठोठवत नाही, तर त्यांनी जे चांगले काम करतात त्याचं देखील स्तुती केली जाते. तुम्ही पाहू शकताय हे दृश्य.
घाबरू नका ना, काय एवढंच काय.
अहो, आता पहिला पोरं माणसं साधा फोन वापरायला, स्मार्टफोनमुळे सगळ्यांना इझी झाले सगळे. दोन्ही बाजू चांगल्याच असतात, फक्त बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तुम्ही सीट बेल्ट वापरलाय त्याबद्दल तुमचं अभिनंदन. तुम्ही तुमची फॅमिली सेव्ह केल्याबद्दल. तुम्ही मित्र परिवाराला पण सांगा की सीट बेल्ट वापरा आणि सेफ्टीचे महत्त्व समजून घ्या.
तुम्ही चांगला प्र उपक्रम राबवताय, यांनी लोकांना प्रोत्साहन मिळेल आणि एक अवेअरनेस मिळेल की सीट बेल्ट वापरण्याने काय फरक पडतो. Best of the luck.
इचलकरंजी पोलिसांची ही तुम्हाला मोहीम आवडली का?
अगदी अगदी. मी जसं म्हटलं सरांना, ट्रॅफिक पोलीस थांबवल्यावर आधी भीतीच वाटते, तसं मी आधी घाबरलो, पण मला जेव्हा फुल देऊन अं, अभिनंदन केलं त्यावेळी मला वाटलं अरे पोलीस लोक आजकाल अं, हे पण करतात, सत्कार पण करतायत.
हा,
Okay, thank you.
मला सांगा, ह्या सेफ्टी वीक मध्ये तुम्ही लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
मेन हाच संदेश आहे जो तुम्ही कंटिन्यू करता की सीट बेल्ट वापरा आणि घरोघरी सगळीकडे तुम्ही सेफ्टीच्या दृष्टिकोनातून तुम्ही इम्प्लिमेंट करा गोष्टी.
हे जे दृश्य आहे इचलकरंजीतलं आहे, तुम्ही पाहू शकता. इचलकरंजीमध्ये जे वाहतूक नियमांचं जे पालन करणारे जे लोक आहेत त्यांचा सत्कार आज वाहतूक पोलिसांच्याकडनं करण्यात येत आहे गुलाबाचं फूल देऊन. तुम्ही पाहू शकता ही सर्व दृश्य इचलकरंजी ट्रॅफिक ऑफिस जवळचे आहेत.
नाही नाही, कर्तव्य आहे म्हणून तरी इनकरेज करायला पाहिजे ना लोक. हा.
हे अं, सत्कार करण्याची वगैरे काही गरज नाही, पण प्रत्येकानं आपलं कर्तव्य म्हणून हे अं, जे नियम आहेत वाहतुकीचे हे सर्व पाल पाळले पाहिजेत असं माझं मत.
ह्या आता प्रोसेसमुळे काही फरक पडेल का याच्यामध्ये?
पडेल पडेल, पण काही लोक जे चुका करतात अशी गांधीगिरी केल्यामुळे काहींच्या पाच दहा टक्के निश्चित परिणाम चांगला होईल.
ते कायम चालू असतंय आपल्याला.
प्रत्येक गोष्टीचे अहो, आम्ही यांना पहिल्यापासून बघितलं की कसं आमचं कधी बोलणं नाही आणि ओळख नाही ना, त्यामुळे.
हा हा हा.